सकाळ झाली आणि आमच्याकडे पाहुणे आले. आता हा नेहमीचाच पाहुणा झालाय. दरवाजा उघडला की बरोबर ती उभी राहते दरवाजाच्या समोर, म्हणजे मला काहीतरी खाऊ द्या. बघ हाक मारते प्रीत तुला.
भूक लागते ना, भूक.
टाकलंस ना आता तिला.
एक वाकटीचा तुकडा टाकलाय.
बघ किती प्रेम. काय टाकतोयस?
बिस्किट वाकटी खाऊन झालेली आहे त्याची. तर बिस्किट गुड्डे
अच्छा, गुड्डीकडून गुड्डे का? प्रीत टाक.
तुकडे करतो.
ती शेजाऱ्यांची आहे, पण आता खूप दिवस झाले, म्हणजे आठवडा झाला ते आमच्याकडे येते. तिला भूक लागली की. गुड मॉर्निंग झालेली आहे आमची. तर चहा बनवायला आलोय. प्रीत चाललाय बाहेर. बाहेर म्हणजे गाडी सर्व्हिसिंगला टाकलंय, ती त्याला आणायची आहे, तर चाललंय. तर नाश्ता काय, कारण का वेळ नाही आहे जास्त, त्याला पटकन जायचं आहे. तर मग पोहे आणि चहा तुम्हाला आवडतं का मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
मला पोहे आवडतात बचपन से.
सगळ्यांनाच आवडतात ते. म्हणजे आम्ही दोघं लहानपणापासून पोहे दुधासोबत नाही तर चहासोबत खाऊन जायचं सकाळी, जर शाळेमध्ये जायचं असेल तेव्हा. तुम्ही खालेत की नाही चहासोबत पोहे किंवा दुधासोबत, कमेंटमध्ये सांगा मला. तर आता पटकन असा नाश्ता म्हणजे काय, मग आता चहा बनवते एका साईडला आणि पोहे देते. चहामध्ये पोहे टाकायचे आणि मस्त खायचं, पोट सुद्धा भरून जातं.
तर मंडळी, हे आहेत आपल्या घरच्या भाताचे पोहे.
जे गोड लागतात.
म्हणजे आपला जो भात येतो ना, त्याच्यापासून आपण पोहे कुठून आणतो, तर त्याचे पोहे आहेत. तर ते आता आपण खाणार चहासोबत.
आणि हे आपले घरचे जे पोहे असतात ना ते मस्त गोड लागतात. तुम्ही कांदे पोहे केले तरी सुद्धा आणि असे खाले तरी सुद्धा गोड लागतात, छान लागतात.
छान लागतात, छान.
आधी भात दळून झालं की थोडे ठेवायचं भात पोह्यांसाठी, है ना. आता तेवढं प्रमाण कमी झालं का, विकतचे पोहे डायरेक्ट येतात म्हणून, पण थोडेसे आहेत आमच्याकडे, तर ते आम्ही आता खाणार. चहा होतोय माझा, ऑलमोस्ट झालाय.
तर पटकन भरून टाक, मस्त मी नाश्ता करतो आणि मग मी येतो.
पण आणि पळतो. प्रीतचा फेवरेट परफ्यूम हा मारल्याशिवाय हा कुठे जाणार नाही.
स्प्रे मारायला पाहिजे, फ्रेश वाटतं जरा.
फ्रेग्रन्स मस्त आहे पण त्याचा. चलो Bye bye, bag ले लो, लवकर ये.
Park Avenue. Bye bye. आलोच.
आत्ता कुठे मी बसले, किचनचं सगळं काम झालं, कपडेसुद्धा लावून घेतले. तो गेल्या गेल्यास पटापट कामांना सुरुवात केली मी, कारण की तो येईल तेव्हा जेवण रेडी पाहिजे म्हणून घरातलं पहिले लादी पुसली आणि आपलं कपडे लावले आणि जेवण करून घेतलं. आता त्याची वाट बघते मी. 12:30 झालेले आहेत, अजून तो आला नाही. फोन केला होता, निघाला, येईल थोड्या वेळामध्येच. म्हणून पटकन जेवण रेडी केलं आणि आत्ताच माझं एक पार्सल आलेलं आहे, म्हणजे मीच ते ऑर्डर केलं होतं आणि फायनली मला मिळालेलं आहे. मी जाम खुश आहे, कारण की खूप दिवसांपासून म्हणजे खूप महिन्यांपासून मला ती गोष्ट हवी होती आणि फायनली मला ती आता रिसीव्ह झालेली आहे. काय आहे ती गोष्ट मी तुम्हाला थोड्या वेळामध्ये दाखवते. मी अजून ओपन केलेली नाही आहे, प्रीत आल्यानंतरच ओपन करेन. तर त्याची वाट बघते मी. तिथपर्यंत मी माझं थोडं एडिटिंगचं काम आहे लॅपटॉपवर, ते कंप्लीट करते आणि मग आल्यानंतर पहिले जेवून घेऊ, का मला सुद्धा भूक लागलेली आहे. आम्ही सकाळी पोहे आणि चहाचा नाश्ता केला होता, त्याच्यानंतर काहीच खाल्लं नाही. तो डायरेक्ट गेला गाडी आणण्यासाठी, कारण की 2 दिवस झाले गाडी टाकली होती गॅरेजला, तर ती आणायला गेलाय तो. आता मी पहिले माझं काम करून घेते. आणि प्रीत शेठ आलेले आहेत. येऊ का खाली? तो बघ, त्याला वाटलं कोण आलं आणि कोण नाही, तो भुकायला लागला. गाडी कोणाची आली? ऊन लागतंय मस्त,
ऊन जाम कडक
कडक पावसाळा गेला वाटतं, उन्हाळा आला.
गेलं तर काय, ऑक्टोबर हिट आताच, ऑक्टोबर हिट सप्टेंबरमध्येच.
तेच ना, वाट बघते कधीची येतोय.
कलर चेंज झाला का?
आता गाडीमध्ये गेलं तरी गाडीमध्ये आला, एसी मध्ये लगेच कलर चेंज कसा होईल?
मग असं देत काय,
ये चल, घामाघूम एकदम नाही, न्यूट्रल आहे.
ठीक आहे.
पिशवी दे मला,
<laughs> चला
थांब पाणी आणते.
आणा.
घ्या सरबत, माणसं दमून आलेली दिसतायत.
अरे वा, thank you.
थंड थंड हो जरा, फ्रीजमध्ये ठेवलेला. ओके.
ओके,
आणि आमचं पार्सल आता आम्ही ओपन करून दाखवतो तुम्हाला. भारी वजन आहे एकदम.
वजनदार वस्तू आणली संकूसाठी.
<laughs>
म्हणजे बोलत असते की काहीतरी घेऊन ये जेवण बनवण्यासाठी स्पेशल, म्हणजे ज्याच्यातनं आपल्याला फायदा होईल. नाहीतर मग ते कोटिंगवाले सगळ्या वस्तू घेऊन येतोस,
आणि मग सगळं चिकट आणि तेच परत आपण खातो, पोटात जातं.
म्हणजे कोटिंग निघाले की मग हे भांडं वापरत नाही.
मी कोटिंग निघालं त्याचं की मी टाकून देते.
म्हणजे आता डोशाचा तवा होता, एक फ्राय पॅन होता, त्याच्यानंतर कढई होती. त्या सगळ्यांमध्ये कसं झालं, कोटिंग निघायला लागली. आणलं एकदम चांगलं, प्रेस्टीजचं वगैरे वापरलं, पण ते कोटिंग निघायला लागली तसं तिचं मन नाही करायला लागलं की वापरूया म्हणून.
प्रेस्टीजचं होतं.
मी टाकून दिले.
मग आपले ट्रायप्लाय जे येतात त्याच्यातले वापरते सध्या. तर म्हणलं एक काहीतरी लोखंडाची वस्तू घेऊया. गेल्या वर्षी यात्रेमध्ये पाहिली होती, पण तिथली तिला आवडली नाही, कारण थिकनेस थोडी कमी होती, पत्र्यासारखीच होती कढई पण तवा पण.
हा, नाही आवडली, कमी होती.
मग म्हणलं आता ऑनलाईन बघूया मिळते का. पनवेलच्या मार्केटमध्ये पण पाहिलं, पण तिथे पण तिला काही पसंत नाही आलं.
नाही आवडली.
ऑनलाईन जरा कसं स्वस्त मिळतं ना, मग लगेच मन घेऊया घेऊया.
आमच्या अलिबागच्या यात्रेमध्ये ना लोखंडाच्या खूप साऱ्या वस्तू मिळतात, तवे, कढई खूप साऱ्या भेटतात, बिडाचे तवे पण भेटतात. पण मला ते पसंतच पडत नव्हते आणि प्राइस पण ती लोक जास्त सांगत होते, है ना. मग मी पनवेलच्या मार्केटमध्ये पण बघत होतं, पण मला काय तेवढं आवडलं नव्हतं. पण नंतर मी ऑनलाईन सर्च केलं, रिव्ह्यूज वगैरे बघितला, तर मला त्या क्वालिटी वाईज ते प्रोडक्ट आवडलं.
छान मिळालं आणि किंमत पण तशी रिझनेबल मिळाली, म्हणजे डिस्काउंट वगैरे पकडून. तर घेतली पटकन.
घेतली पटकन आणि आता आलेली आहे आमची लोखंडाची कढई.
म्हणजे कास्ट आयरनची कढई.
हा,
आता ती कशी आहे ती दाखवतो तुम्हाला.
पहिल्यांदा मी लोखंडाची कढई ऑर्डर केली, म्हणजे पाहिजेच होती मला घरामध्ये एक, तर ती मी ऑनलाईन ऑर्डर केलेली आहे. आता ओपन करतो आणि तुम्हाला सुद्धा दाखवतो. ओपन करतो आणि ही एवढी वजन आहे ना, खूप जास्त वजन आहे. एकदम सिक्युअरली पॅक केलंय तिला. ओ हो,
पॅकिंग वगैरे छान मिळाली. आणि आता कास्ट आयरन लोखंडाची कढाई,
बापरे,
तर ही आहे आपली लोखंडी कढाई.
कसली वजन आहे रे.
25 सेंटीमीटर अशी आहे, म्हणजे 2 लिटर आणि समथिंग 2.3 लिटर्स.
2.3 लिटरची आहे, पण कसली वजन आहे व.
ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या सायझेस मिळतात, 20 सेंटीमीटर, 25 सेंटीमीटर.
हे डायमीटर जरा छोटं मोठं
हां, म्हणजे त्याच्यामध्ये आपल्या कुकिंगसाठी, फ्रायसाठी जरा तेल छान राहील. तर ही प्री सीझन आहे, म्हणजे डायरेक्ट आपण यूज करू शकतो तिला. असं काही तिच्या प्रोसेस नको करायला ऑइल वगैरे लावून.
करायला. हा, पण जर करू का मी ती वापरली नाही, पहिल्यांदाच घेतली.
तर
जर तुमच्याकडे काय आयडिया असतील
हां, तर मंडळी संकेता असं विचारते की तुम्ही वापरले असालच काही वस्तू, हां, तर त्याला काय प्रोसेस करावी का?
<laughs> लोखंडाची, कास्ट आयर्नची,
तुमचं सजेशन्स कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून आम्ही ती वापरायला घेऊ.
सांगा. तेल वगैरे लावायचं असं मी बघितलं होतं ऑनलाईन.
हां हां.
करू का जसं मला सांगा, अजून वापरल्याला सुरुवात नाही केली, जस्ट ओपन केली आणि मी तुम्हाला दाखवते. आणि याची किंमत काय आहे प्लीज सांग तुम्हाला.
किंमत आता ह्याची बेस्ट प्राईस म्हणजे आपण जी बोलतो पॅकेटवर असते ती 2499 आहे. ऑनलाईन पाहिलीत ॲमेझॉन फ्लिपकार्टला तर 1000 रुपयापर्यंत मिळेल डिस्काउंटमध्ये.
आणि आता सेल तर चालू आहेतच त्यांचे, तर तुम्ही तिथून खरेदी करू शकता.
सेल
मला खूप आवडली आणि मी लगेचच ऑर्डर केली तिला.
मेन म्हणजे
मला 950पर्यंत मिळाली होती.
950 रुपयाला आम्हाला ही पडली, पण चांगली वाटते, म्हणजे क्वालिटी आणि खूप वजन आहे, म्हणजे लोखंड असं वाटतंय एकदम.
हां, मिळाली. शॉपमध्ये कशी प्राईस जेवढी बॉक्सवर असते त्याच्यात काही थोडंफार 200-300 कमी करतात, त्याच्यानंतर काही कमी नाही करत.
आणि हे पकडायला पण आहे, कधी कधी आतून असतं पकडायला, पण हे बाहेरून पकडायला आहे, त्याच्यामुळं चांगली वाटली मला. आणि ही सोलर ब्रँडची आहे, सोलारा, सोलार
सोलारा, सोलारा, सोलारच आहे ना? सोलारा कास्ट आयर्न कढाई.
कास्ट आयर्न कढाई.
त्यांच्याकडे तवे पण मिळतात. अशी काय आपली स्पॉन्सर व्हिडिओ नाही आहे.
स्पॉन्सर्ड नाही.
मला आवडली, मी ऑर्डर केली, म्हटलं तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. संकिता,
काळं पण नाही लागत आहे बघ, मला छान वाटते.
तुला कशी वाटली कढाई?
आता वापरली नाही मी अजून सध्या, पण केवढी भारी भक्कम आहे.
आणि तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर सांगा याच्यामध्ये काय काय बनवतात.
सगळं बनवतं त्याच्यामध्ये.
सर्व बनवता येतं?
हा, मी सगळं ते वाचत होते त्याच्यामध्ये काय काय आहे ते.
बरं,
माझ्याकडे सगळे जे तवे होते ते कोटिंगवाले होते आणि कोटिंग एक वर्ष एक दीड वर्षाने ती कोटिंग निघतेच निघते. आणि आपलं असं की लाकडी खालचा घेतो असं नाही, स्टीलचा पण वापरतो, त्यामुळे ती कोटिंग निघते.
बघूयात आता कढई कसं वाटतंय, त्याच्यानुसार आपण तवा पण ऑर्डर करू.
हा,
म्हणजे तू डोसा बनवून देशील मला. <laughs>
तर वापरून झाल्यानंतर एकदा मी त्याचा रिव्ह्यू टाकेन की कशी आहे. ओके,
स्पेशल रिव्ह्यू बनव. हा तर मंडळी, याची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेली आहे, तिथे जाऊन नक्की चेक करा.
मिळेल. ॲमेझॉन फ्लिपकार्टला अवेलेबल आहेत. त्या जिथे किंमत कमी असते तिथून तुम्ही नक्की घ्या. तसं मी ठरवलंय 2-3 महिन्यांनी किचनसाठी काहीतरी चांगली युजफुल वाली वस्तू घ्यायची असं मी ठरवलंय. आता कढई आणि हा होम झोन त्याच्यामध्ये करायला.
आणि आता दिवाळी पण येते, तर फराळ वगैरे आता बनवणार.
हा
हां, जे डीमार्टला होम झोनची मिळते ट्रायप्लानची कढाई.
हा
बाकी आता इथे ऑनलाईन खूप सारे ब्रँड्स आहेत, त्यातली मला हा ब्रँड चांगला वाटला, म्हणजे रिझनेबल प्राईस पण आहे आणि वस्तू पण छान आहे, त्याचे रिव्ह्यूज पण छान होते.
म्हणून मी
म्हणून मी लगेच हिला रात्री, म्हणजे नाईट शिफ्टच होती माझी, आणि हिला फोन केला मी रात्री.
तर ठीक आहे, ही प्रीतनी सर्च करून घेतली की संकू ही चांगली वाटते कढई, घेऊया का? म्हणलं ठीक आहे घेऊया आपण. तर मी असं ठरवलं की 2-3 महिन्यांनी किचनसाठी एक चांगली वस्तू घ्यायची, म्हणजे ती टिकेल अशी, भलेही किमती म्हणजे किंमत जास्त असेल पण चांगली वाली वस्तू घेऊया आपण, असं ठरवलं 2-3 महिन्यांनी. आपल्या कसं किचनसाठी कितीही भांडी घेतली तरी आपल्याला कधी कमीच पडतात, असं आहे.
Premium cookware.
<laughs> तर चला ठेवते मी.
<laughs> आत्ताच आपलं जेवण झालं आणि तू काय बनवतेस माझ्यासाठी?
या पास्ता, कारण की प्रीतची आहे नाईट शिफ्ट, अचानक त्याला 2 दिवस नाईट शिफ्ट लागलेली आहे, त्यामुळे स्नॅक्स हवा आहे.
पास्ता मसाला.
तर काय बनवू, मग पास्ता पटकन बॉईल केला, आता कांदा टोमॅटोची अशी ग्रेव्ही करते आणि मग पास्ता बनवते.
Very good.
Night शिफ्टला काहीतरी खाऊ हवं ना, आता घरामध्ये काय असं स्नॅक्स काय आणलं नव्हतं, मग पास्ता बनवून देते. चेहरा बघ कसं झालंय माझा, पटकन भाकरी वगैरे केली, आज त्याला भाकरी हवी होती.
किती थकले बघा बिचारी, चेहरा असा उजळलाय मस्त.
चेहरा बघ माझा,
बघू इकडे,
बघ मी सावळी वाटतेय.
सावळी बावळी असू दे. चल मस्त असं नवऱ्यासाठी काय पण,
नवऱ्यासाठी आता काय करावं लागतं ना, मग काय लग्न झालं आता.
भाजी पण आणि मच्छी पण.
कधी विचार नव्हता केला की मला एवढा मच्छी खाणारा नवरा भेटेल. सगळे मला बोलायचे तू सगळे मला बोलायचे की तू ब्राह्मण नवरा बघ, की तू मच्छी खात नाही म्हणून, आणि नेमका अस्सल आगरी नवरा भेटला मला, टिपिकल मच्छी खाणारा.
आता मिळाला तुला. वा वा वा, क्या बात आहे. ती पण वईस. जाम तारीफ झाली. चला पटकन पास्ता बनवा.
वेळ होते, चला युनिफॉर्म घाला, शाळेचे कपडे घाला.
चलो. <laughs>
इथलं बरं आहे, कामावर युनिफॉर्म आहे. मग हा पास्ता मसाला टाकते,
हा तर एकच मिळतो तरी आता सध्या तरी.
फ्रीजमध्ये हाच होता, भेटला मला.
हा असं.
चलो
चलो बाय बाय, आलोच.
बाय बाय, लवकर ये. बॅक टू वर्क, बॅग ही घे.
Back to work, चष्मा goggle, Night shift.
Back to work, night shift.
थोडं की 2 दिवस ॲडजस्टमेंट.
ओके,
आपण सुट्टीवर गेल्यावर आपल्याला ॲडजस्ट करतात ना, मग आपण सगळ्यांना ॲडजस्ट करायचं.
हाँ वो तो है. <laughs> बाय.
चला बाय.